ती मामी सांगत
नाही आले ग श्रावण भादव्याच्या नाही.
या लवकर, या लवकर.
नोकरी लागली लागली जंगलाची नोकरी लागली जंगलाची नोकरी.
Hello, good afternoon. दुपारचे ऑलमोस्ट पावणे दोन वाजलात आणि मी आणि मम्मी येऊन इथे बसलोय, माणसांची वाट बघ. आज आहे आपला आवनीचा शेवटचा दिवस. शेवटचा म्हणजे उद्या कदाचित एक वेळ राहील, पण मेन आज बऱ्यापैकी सगळंच होऊन जाईल म्हणून विचार केला चला आज शेवटचा दिवस आहे, सो आपण व्लॉग करूया मस्त. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे कालच सगळी माणसं सांगत होती की उद्या ये, त्यांना सगळे व्हिडिओमध्ये आल्यात तर त्यांना अशी मज्जा वाटते. आणि दुसरं म्हणजे शेवटचा दिवस असला की असं गाणी बोलतात, त्याच्यानंतर dance करतात, एक मज्जा म्हणून. सो तेच आज सगळं आपल्याला बघायला मिळणार. सो असा काहीसा आजचा आपला प्लॅन आहे. मस्तपैकी सगळे येथील आज माणसं पण आहेत, म्हणजे पहिल्या दिवसापासनं बऱ्यापैकी माणसं, त्याच्यानंतर माई पप्पा पण असतातच. आज मस्त आपण आऊ. मी पण पाच दिवस बऱ्यापैकी आवलं, कालचा ब्रेक होता, आज पुन्हा आले बघू. आणि रीलला आणि जे शॉर्ट व्हिडिओज होते, बापरे, जे आम्ही गावठीमध्ये म्हणजे आमची जी लोकल भाषा आपली त्याच्यामध्ये मी शूट केलेलं, अरे काय प्रतिसाद आहे त्याला. म्हणजे एक एक व्हिडिओला पन्नास हजार, एकाला तर वन लॅकपर्यंत व्ह्यूज गेल्यात रीलला इंस्टाग्रामवर. सो सगळ्यांना ते फार आवडलं, म्हणजे सगळ्यांनी मला मेसेज पण केले की आपण बाकीच्या भाषेमध्ये बघतो बोलीभाषा ज्या असतात, पण आपल्याकडच्या भाषेत कधीच कोणीच व्हिडिओ बनवले नव्हते आणि आपण त्यामध्ये फर्स्ट होतो. सो खूप भारी वाटलं आणि तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इकडे मम्मी पण आहे माझ्यासोबत. हाय मम्मी, कशी मी कशी मी कसं आवलं, मी आवलं कसं, असं माझी आवनी कशी होती?
हाय. कसं म्हणजे? एकदम मस्त.
मस्त ना? तर यावर्षी लवकर झाली.
हो.
दरवर्षी किती दिवस लागतात?
आपली दरवर्षी बारा दिवस तरी होतात, औंधा आठच दिवस झाले.
आठच दिवसात झाली. दरवर्षी बारा दिवस, यावर्षी आठच दिवस. बरं असतं, कारण की रोजचं म्हणजे सकाळी सात पासून साडेबारा पर्यंत आणि मग दोन पासून ऑलमोस्ट सहा साडेसहा होतात कंटिन्यू. म्हणजे जे घरातले असतात त्यांना करायलाच लागतं.
काय कसं काय मग? नियुक्तीची दुनियेत तुम्हा सगळ्यांचा स्वागत. नियुक्ती म्हणजे गावठीत पी एच डी केले का काय असा समजणारं तुम्ही जरा थांबा. गावठी म्हणा येते पण ओढी हो भारी नाही आहे. पहिले पाच सात दिवसांचं जे आवनीचं व्हिडिओ होतं त्याची मी स्क्रिप्ट लिवायच्या ना, शुभम माईना पप्पा बसून मास्तरासारखी ती स्क्रिप्ट माझी अप्रूव्ह करायचं. पण आता या तुम्ही ऐकता या तोडका मोडका गावठी माझाच, मला बोलायला मज्जा वाटते पण येई ना थोडा बेस. खूप जणांनी विचारलं ही भाषा कोणती. आता आमच्याकडे तरी या बोली भाषेला गावठी असंच बोलतात. अजून स्पेसिफिक नाव जर कोणाला माहीत असेल तर प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा.
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी आवणी फारच लवकर आटोपली. त्याचं कारण असं, पहिल्या दिवसापासूनच कमीत कमी दहा माणसं रोज शेतात असायची. आणि हक्काची माणसं गेले कित्येक वर्षे आवनी असो वा लानी एका हाकेवरती कामाला येतात. त्यांच्याशिवाय हे काम होणं तर अशक्य. मम्मी सांगते, कामाला येणारी ही शेवटची पिढी. ह्यांच्या सुनापोरी आता काही शेतात उतरत नाही. आणि तसं पाहायला गेलं तर आपली पिढी तरी कुठे पुढे शेतात उतरणार आहे, कठीणच आहे. पण मनात इच्छा नक्कीच आहे की एखाद्या हंगामात एक शेत का होईना पण शेतात काहीतरी उगवायचं. आपण मातीशी जोडलेलो असल्याचा अनुभव, सॅटिस्फॅक्शन तरी मिळेल ना. पुढे काय होतं कसं होतं ते तर आपण बघूच, पण ओढी भारी गाणी ना ओढ भारी dance आमचे माणसां केल्यान ते तर पहा आधी.
रामना सीताबाई सकट्या खेलती बाई सकट्या खेलती, रामना सीताबाई सकट्या खेलती बाई सकट्या खेलती.
रामना सीताबाई सकट्या खेलती बाई सकट्या खेलती, रमना सीताबाई सकट्या खेलती बाई सकट्या खेलती.
रामना सीताबाई कलबाचे साये बाई कलंबाचे साये, रामना सीताबाई कलंबाचे साये बाई कलंबाचे साये.
रामना सीताबाई कलंबाचे साये बाई कलंबाचे साये, रमना सीताबाई कलंबाचे साये बाई कलंबाचे साये.
सकट्या खेलता बांगडी टीचेली बाय बांगडी टीचेली, सकट्या खेलता बांगडी टीचेली बाय बांगडी टीचेली.
त्या बाबांना बोलू.
काय करता?
काय भारी dance केला सगळ्यांनी आणि गाणी ती इतकी सुंदर सगळे गातात आणि खूप वेगवेगळी गणपतीची, गौरीची. कसं असतं, ओघ चालवायचा असतो. ओघ म्हणजे एक पट्टा, एक लाईन जी काही त्याला येते आवायला ती. सो असं गाणी बोलत, गप्पा मारत, जोक मारत केलं की कसं फटाफट होतं आणि सर्वांना बरं पण वाटतं. काय मस्त गाणी बोलतात. हा इकडचा एक ओघ झाला, आता हा पट्टा बाकी आहे आणि तिकडचं थोडंसं झालं. हे वलन खूप मोठं आहे, त्याच्यामुळे आजचा पूर्ण दिवस आणि उद्या पण थोडंसं एक वेळ जाईल.
वैली वैली कस ते दारी जावाय हस मामिसा मुलेरी दाडा मामिसा मुलेरी धाडा.
ओघ हा घेतला, त्याच्यानंतर त्या बाजूचा दोन, हा तीन, तरी पण अजून काय संपत नाही. अजून दोन बसतील एवढं मोठं तर आहे.
चालू ये, इकडे ये.
चालू चाले ग दनाने सडकला, चालू चाले ग दनाने सडकला, चालू लागल्या न ग टेटूची दोन फुला, चालू लागल्या न ग टेटूची दोन फुला, चालू वाले ग फुला का फुला, चालू वाले ग फुला का फुला.
मम्मी असं पकडा.
संगे ये. आता ये, आता ये,
या लवकर, या लवकर, या सगळ्यांनी.
गाणं काय सांगाल तो हो ना, तुम्ही सांगाल तो हो ना.
हा सांगा ना एखाद गाणं होत्या बंद कर गाणं सांगतो आम्ही.
लाल गुलाबाची टोपी गयाची मेल्याची, लाल गुलाबाची टोपी
याची मेल्याची लाल गुलाबाची टोपी, याची मेल्याची लाल गुलाबाची टोपी,
याची मेल्याची लाल गुलाबाची टोपी गयाची मेल्याची लाल गुलाबाची टोपी,
याची मेल्याची लाल गुलाबाची टोपी, याची मेल्याची लाल गुलाबाची टोपी.
याने मेल्यानी मनोरच्या पोरी बुलावलं गयाने मेल्यानी मनोरच्या पोरी बुलावलं,
यानी मेल्यानी मोनरच्या पोरी बुलावल्या, यानी मेल्यानी मोनरच्या पोरी बुलावल्या,
याने मेल्यानी मनोरच्या पोरी बुलावलं गयाने मनोरच्या पोरी बुलावलं,
यानी मेल्यानी मोनरच्या पोरी यानी मेल्यानी मोनरच्या पोरी बुलावल्या.
खैर कुटावरी आला लावेला
बपला चाला लाईला बपला चाला खैरे कुटावरी आला लाईला बपला चाला लाईला बपला चाला.
शिपाईचे पोराला नोकरी लागली लागली जंगलाची नोकरी लागली जंगलाची नोकरी.
शिपाईच्या पोराला नोकरी लागली लागली जंगलाची नोकरी लागली जंगलाची नोकरी.
शिपाईच्या पोराला नोकरी लागली लागली जंगलाची नोकरी लागली जंगलाची.
ये dance पण झालेला आहे आणि आता मी निघालो घरी आणि पाऊस पण लागलाय. हा व्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर असा व्लॉग होता, तुम्हाला गाणी ऐकायला मिळाली, मस्त आवनी बघायला मिळाली. आवनीची जी सिरीज आहे शॉर्ट्सवाली रीलवाली ती पण बघून घ्या आणि तिथे तर कॉमेंट करायला बिलकुलच विसरायचं नाही आहे, कारण की त्या सुपर आहेत आपल्या एकदम गावठी भाषेत. आणि खूप मजा आली हे सात आठ दिवस भरपूर एन्जॉय केला आम्ही. आता मी घरी जाते, घरी पण कोण नाही आणि पाऊस आला आणि माझ्या हातात आयफोन आहे. आणि दुसरं म्हणजे गोप्रोचे खूप खूप धन्यवाद, त्याच्यामुळे मला सगळे व्हिडिओ करायला मिळाले. त्याच्यामुळे जितके पण तुम्ही रील बघितले ते सगळे गोप्रोचे होते आणि हा व्हिडिओ मी मोबाईलमध्ये करते आणि थोडंसं गोप्रोमध्ये. खूप तुम्हाला हे सगळं आवडलं असेल आणि मज्जा आली असेल. सात दिवस छान होते. मी जाम हट्ट धरून कन्व्हिन्स करून पप्पांना की मला जायचं आहे जायचं आहे, अजून पण ते कन्व्हिन्स नव्हते. परवाच्या दिवशीच मला घरी पाठवत होते, म्हणजे मी जाणारच नाही जिथपर्यंत संपत नाही. आणि फायनली संपलेले आणि जोराचा पाऊस आलेला. आपण नंतर भेटू. आज रात्रीसाठी काही भाजीच नाही आहे, सो मम्मी इथून बांधावरूनच करडू घ्यायला लागले. ह्याची मस्त मम्मी भाजी बनवणार आणि मी डाळ भात बनवेन. सो आपलं रात्रीचं जेवण पण होऊन जाईल. आम्ही करडू तोडतोय तिथपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ लाईक करा आणि आवडलाच तर फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. इंस्टाग्रामवर जर मला फॉलो करत नसाल तर तेही करून घ्या. बऱ्यापैकी झालेली आहे, ह्याच्यात मस्त कांदा टाकायचा आणि आपली पालेभाजी रेडी. बघितलं, घरी असलं का भाजी नसली तरी काही टेन्शन नाही, मार्केटला जा आणा काय नाही, बांधावर या मस्त खुडा आणि चला. चलो बाय बाय.
ना सागवे गावाला कासर आयलाय नवा ग, सागवे गावाला कासर आयलाय नवा. ना बांगड्या भरणारनी पोरी गेल्यात गावा ग, बांगड्या भरणारनी पोरी गेल्यात गावा. ना तांबडे माला लाल उगेत दवा ग, तांबडे माला लाल उगेत दवा.
नाचईत ना वैसाखाची निबडा पडती बाई निबडा पडती, चैत ना वैसाखाची निबडा पडती बडा पडती.
चैत वैशाखाची निंबडा पडती बाई निंबडा पडती, चैत वैशाखाची निंबडा पडती बाई निंबडा पडती.
मम्मी ना रामना सीताबाई सकट्या केलती बाई सकट्या केलती, रामना सीताबाई सकट्या केलती बाई सकट्या केलती.
रामना तुलसी खालूनी खालूनी गेला मोरग,
तुलसी खालूनी खालूनी गेला मोरग, तुलसी खालूनी खालूनी गेला मोरग,
तुलसी खालूनी खालूनी गेला मोरग, तुलसी खालूनी खालूनी गेला मोरग,
तुलसी खालूनी खालूनी गेला मोरग, तुलसी खालूनी खालूनी गेला मोरग.
मोराने मखरू मखरू बनविला ग, मोराने मखरू मखरू बनविला,
मोरानी मखरू मखरू बनविला ग, मोरानी मखरू मखरू बनविला,
मोराने मखरू मखरू बनविला ग, मोराने मखरू मखरू बनविला,
मोरानी मखरू मखरू बनविला ग, मोरानी मखरू मखरू बनविला.
पोराई गणपती गणपती बसविला ग, पोराई गणपती गणपती बसविला,
पोराई गणपती गणपती बसविला ग, पोराई गणपती गणपती बसविला.